नमस्कार मंडळी, आजच्या डिजिटल पिढीला टाईपरायटर म्हणजे केवळ संग्रहालयात दिसणारं जुनाट यंत्र वाटतं. कम्प्युटर आणि स्मार्टफोनच्या युगात टाईपरायटर कशाला हवाय असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण या एका मशीनने भारतातल्या किमान दोन पिढ्यांच्या पोटापाण्याची सोय केली होती हे मात्र विसरून चालणार नाही. स्त्रियांना नोकरी मिळवून देणं, आर्थिक स्वातंत्र्य देणं आणि आधुनिक भारताचा कणा मजबूत करणं या सगळ्या टाईपरायटरचा मोलाचा वाटा आहे. म्हणूनच या लहानशा मशिनीने आधुनिक भारताचा इतिहास लिहिला असं म्हटलं तरी ते अतिशयोक्ती ठरणार नाही. टाईपरायटरचा भारताशी संबंध स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहे. एकोणीसशे चाळीसच्या दशकात भारतात टाईपरायटर परदेशातून आयात केले जात. त्यामध्ये अमेरिकेची रेमिंग्टन कंपनी अग्रगण्य होती. विशेष म्हणजे हीच रेमिंग्टन कंपनी शस्त्रनिर्मितीसाठीही ओळखली जात होती. अठराशे सत्तावन्न साली गाय आणि डुकरांच्या चरबीचा वापर असलेल्या काडतुसांमुळे उठावाला कारणीभूत ठरलेली कंपनी पुढे भारतात टाईपरायटर पुरवणारी ठरली. इतिहासातील हा एक विलक्षण योगायोगच म्हणावा लागेल. एकोणीसशे दहाच्या सुमारास रेमिंग्टनने खास भारतीयांसाठी मराठी, गुजराती, उर्दू, अरबी आणि गुरुमुखी भाषेतील टाईपरायटर तयार केले. स्थानिक भाषांमुळे टाईपरायटर लेखक, पत्रकार, वकील आणि राजकारण्यांचा अविभाज्य भाग बनले. स्वातंत्र्यानंतर भारताला स्वतःचा टाईपरायटर हवा होता. ही कल्पना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मांडली गेली. मात्र त्यावेळी गोदरेज कंपनी भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान पेट्या तयार करण्यात गुंतलेली होती. अखेर एकोणीसशे पंचावन्न साली हे स्वप्न पूर्ण झालं. गोदरेज ही भारतातीलच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडातील पहिली टाईपरायटर बनवणारी कंपनी ठरली. या पहिल्या स्वदेशी टाईपरायटरला नाव मिळालं गोदरेज प्रायमा. त्या काळात हा टाईपरायटर आधुनिक आणि स्वतंत्र भारताचं प्रतीक मानला गेला. काही वर्षातच परदेशी कंपन्यांची जागा गोदरेज प्रायमाने घेतली. सरकारी कार्यालये, न्यायालये आणि संरक्षण यंत्रणांमध्ये गोदरेजचा खडखडाट घुमू लागला. टाईपरायटरने महिलांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने क्रांती घडवली. अमेरिकेत एकोणीसशे दहा साली तब्बल एक्क्याऐंशी टक्के टायपिस्ट महिला होत्या. भारतात मात्र या मशीनने महिलांना सन्मानजनक रोजगार आणि आर्थिक स्वातंत्र्य दिलं. एकोणीसशे साठ नंतरच्या कठीण काळात अनेक कुटुंब महिलांच्या कमाईवर उभी राहिली. नोकरी करणारी बायको ही संकल्पना रूढ झाली. पाचवारी साडी, सायकल आणि टायपिंग मशीन हे आधुनिक भारतीय स्त्रीचं प्रतीक बनलं. महिलांना घराच्या चौकटीबाहेर पडून स्वतःच्या पायावर उभं करण्यात टाईपरायटरचा मोठा वाटा आहे. गोदरेज प्रायमा भारतात इतकी लोकप्रिय होण्यामागे एक मजेशीर कारण होतं, त्याचा खडखडाट. भारतीयांना हा आवाज आवडायचा. टाईपरायटर ही प्रतिष्ठेची निशाणी मानली जायची. मॅट्रिक झालं की टायपिंग, शॉर्ट हँड आणि नोकरी असा ठरलेलाच मार्ग अनेक तरुणांनी स्वीकारला.
दोन हजार नंतर कम्प्युटरने टाईपरायटरचं सुवर्णयुग संपवलं. गोदरेजने दोन हजार अकरा साली शेवटचा टाईपरायटर तयार केला आणि मुंबईतील कारखाना बंद झाला. मात्र गोदरेजने या इतिहासाला कलात्मक वंदन केलं. साठ जुन्या टाईपरायटर पासून कमळाच्या आकाराचं भव्य शिल्प साकारण्यात आलं. सकाळी उमलणारं आणि संध्याकाळी मिटणारं हे कमळ टाईपरायटरच्या युगाचं सुंदर प्रतीक ठरलं. आजही काही सरकारी क्षेत्रात टायपिंग कोर्स आवश्यक आहे. टाईपरायटर वापरणाऱ्यांची संख्या कमी झाली असली तरी ती शून्यावर गेलेली नाही आणि हीच बाब महत्वाची आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती करता मंडल न्यूजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.